नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 30 जानेवारी. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पाणथळ क्षेत्र मान्यताप्राप्त शहरांच्या यादीत कोणत्या शहराचा समावेश करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच उदयपूर आणि इंदूर या दोन शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, राजस्थानमधील उदयपूर आणि मध्य प्रदेशातील इंदूरचा समावेश 31 वेटलँड मान्यताप्राप्त शहरांच्या यादीत करण्यात आलेला आहे. ही दोन्ही शहरे भारतातील पहिली पाणथळ शहरे आहेत. वेटलँड शहरांना वेटलँड सिटी प्रमाणपत्र मंजूर केले जाते. 2015मध्ये झालेल्या COP 12 दरम्यान रामसर अधिवेशनाद्वारे ही योजना सुरू करण्यात आली होती. सध्या भारतामध्ये 85 पाणथळ प्रदेश आहेत. तर बघा, राजस्थानमधील उदयपूर आणि मध्य प्रदेशातील इंदूर ही दोन शहरे भारतातील पहिली पाणथळ शहरे ठरलेली आहेत. नेक्स्ट आहे, ICC पुरुष T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटर ऑफ the year 2024 कोणाला निवडण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अर्शदीप सिंग. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने ICC पुरस्कार 2024 जाहीर केले आहेत. यामध्ये भारताचा वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगची ICC पुरुष T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटर ऑफ the year 2024 म्हणून निवड झालेली आहे. रोहित शर्माची ICC पुरुष T20 आंतरराष्ट्रीय संघाचा कर्णधार म्हणून निवड करण्यात आलेली आहे. इंग्लंडच्या रिचर्ड इलिंगवर्थची 2024 सालचे पंच म्हणून निवड झालेली आहे. तर महिला associate cricketer of the year he Isha Ojha UAEची आहे. पुरुष सहयोगी cricketer of the year Gerhard LD Erasmus, Namibia. सर्वोत्कृष्ट पुरुष उदयोन्मुख क्रिकेटपटू कामिंदू मेंडिस, श्रीलंका. वर्षातील सर्वोत्कृष्ट उदयोन्मुख महिला क्रिकेटर एनी डर्कसेन, दक्षिण आफ्रिका आणि महिला T20 cricketer of the year Amelia Kerr, न्यूझीलंडची खेळाडू आहे. नेक्स्ट आहे, 2025मध्ये किती पद्म पुरस्कार प्रदान केले जातील? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 139. केंद्रीय गृह मंत्रालयाने 2025 पद्म पुरस्कार विजेत्यांची नावे जाहीर केलेली आहेत. 2025मध्ये एकूण 139 पद्म पुरस्कार प्रदान केले जातील. यामध्ये 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. यावर्षी पुरस्कार विजेत्यांमध्ये 23 महिला, 10 परदेशी आणि 13 मरणोत्तर पुरस्कार विजेते आहेत. महाराष्ट्रातील एकूण 14 व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत. तर यामध्ये पद्मभूषण पुरस्कार 3 व्यक्तींना आणि पद्मश्री पुरस्कार 11 व्यक्तींना जाहीर झालेले आहेत. तर पद्म पुरस्कार बघूया, महाराष्ट्रातील 3 व्यक्ती कोण आहेत? तर मनोहर जोशी यांना मरणोत्तर दिलेले आहे पब्लिक अफेअरसाठी, पंकज उधास यांना मरणोत्तर कलाक्षेत्रासाठी आणि शेखर कपूर यांना कलाक्षेत्रासाठी. तर या 3 व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे, महाराष्ट्रातील व्यक्ती आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पद्म पुरस्कार 2025 याच्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत, तर त्यामध्ये आपण सर्व पुरस्कार पाहणार आहोत. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते 2023मध्ये वर्धा येथे झालेल्या कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 96व्या. 25 जानेवारी 2025 रोजी माजी न्यायमूर्ती ज्येष्ठ साहित्यिक नरेंद्र चपळगावकर यांचे वयाच्या 87व्या वर्षी निधन झाले. ललित आणि वैचारिक लेखन, हैदराबाद मुक्तीलढा आणि आधुनिक राजकीय कालखंडावर प्रभावी भाष्य करणारे लेखक अशी त्यांची ओळख आहे. ते बीड नगरपालिकेचे सदस्य होते. औरंगाबाद खंडपीठ स्थापनेनंतर 1990 ते 1999 या कार्यकाळात ते न्यायमूर्ती होते. वर्धा येथील 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. माजलगाव येथे 2005मध्ये झालेले 26वे मराठवाडा साहित्य संमेलन, राष्ट्रीय बंधुता साहित्य संमेलन, 9वे जल साहित्य संमेलन यांचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेले आहे. धुळे येथील राजवाडे संशोधन मंडळाचे ते 5 वर्ष अध्यक्ष होते. नाशिकच्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानचेही ते अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांना कोणते पुरस्कार देण्यात आलेले आहेत बघा. भैरवरतन दमानी पुरस्कार, महाराष्ट्र फाउंडेशनचा जीवनगौरव पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार आणि राज्य सरकारचे वाङ्मय पुरस्कार त्यांना देण्यात आलेले आहेत. नेक्स्ट आहे, 2025मध्ये कोणता देश पहिली मानवयुक्त पाणबुडी अंडर वॉटर सबमर्सिबल लॉन्च करणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. 2025मध्ये भारत पहिली मानवयुक्त पाणबुडी अंडर वॉटर सबमर्सिबल लॉन्च करणार आहे. मानवी पाण्याखालील पाणबुडी पूर्णपणे भारतात तयार करण्यात आलेली आहे. पाण्याखालील सबमर्सिबल हे खोल समुद्रात चालणारे मानवी वाहन असणार आहे. डीप ओशन मिशन अंतर्गत ते समुद्रात 500 मीटर खोलीपर्यंत जाऊ शकते. 2026 पर्यंत 6000 मीटर खोलवर नेण्याचा त्याचा प्रयत्न असणार आहे. भारताची ब्ल्यू इकॉनॉमी मजबूत करणे हा या मिशनचा हेतू आहे. डीप ओशन मिशनचे उद्दिष्ट खनिजे, धातू आणि अज्ञात सागरी जैवविविधता यासह शक्य तितक्या स्रोतांचा शोध घेणे हे आहे. नेक्स्ट आहे, 2025च्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडच्या NCO महिला तुकडी नेतृत्व करणारी एकता कुमारी कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची पहिली महिला ठरली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, जम्मू आणि काश्मीर. National cadet corps cadet Ekta Kumari ही जम्मू आणि काश्मीरमधील पहिली कॅडेट आहे जिने नवी दिल्लीतील 2025च्या प्रजासत्ताक दिन परेड दरम्यान ड्युटी मार्चमध्ये NCC मुलींच्या तुकडीचे नेतृत्व केले. जम्मू जिल्ह्यातील अखनूरची राहणारी एकता NCCच्या पहिल्या जम्मू आणि काश्मीर नौदल युनिटची पायनियर कॅडेट आहे. ती गांधीनगर शासकीय महिला महाविद्यालयातून BScचे शिक्षण घेत आहे. नेक्स्ट आहे, पंतप्रधान मोदींनी उत्कर्ष ओडिसा मेक इन ओडिसा कॉन्क्लेव्ह 2025चे उद्घाटन कोठे केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, भुवनेश्वर. 28 जानेवारी 2025 रोजी भुवनेश्वरमध्ये उत्कर्ष ओडिसा मेक इन ओडिसा कॉन्क्लेव्ह 2025चे उद्घाटन पंतप्रधान मोदींनी केले आहे. उत्कर्ष ओडिसा ही एक प्रमुख जागतिक गुंतवणूक शिखर परिषद आहे जी ओडिसा सरकारद्वारे आयोजित केली जाते. 28 ते 29 जानेवारी या 2 दिवसीय संमेलनाचे आयोजन करण्यात आले.
नेक्स्ट आहे, दरवर्षी भारतीय वृत्तपत्र दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 29 जानेवारी. दरवर्षी 29 जानेवारी रोजी भारत स्वातंत्र्यपूर्व काळातील पहिले वृत्तपत्र सुरू झाल्याच्या स्मरणार्थ भारतीय वृत्तपत्र दिन साजरा केला जातो. यालाच राष्ट्रीय वृत्तपत्र दिवस म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट आहे, 2025च्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात महाराष्ट्रातील कोणत्या महिलेवर परेड कमांडरची जबाबदारी देण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दामिनी देशमुख. 26 जानेवारीला कर्तव्यपथावर झालेल्या भारतीय सेनेच्या वायुदलाच्या तुकडीच्या पथसंचलनाचे नेतृत्व दामिनी दिलीप देशमुख यांनी केलेले आहे. दामिनी मराठवाड्यातील पहिली मुलगी वायुसेनेत देशसेवेसाठी दाखल झालेली आहे. दामिनी देशमुख ही बीडच्या वडवणी जिल्ह्यातील आहे. नेक्स्ट आहे, IDBI बँकेचे MD आणि CEO कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राकेश शर्मा. राकेश शर्मा यांची 19 मार्च 2025 पासून सुरू होणाऱ्या 3 वर्षांच्या कार्यकाळासाठी IDBI बँकेचे MD आणि CEO म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. शर्मा हे 10 ऑक्टोबर 2018 पासून बँकेचे नेतृत्व करत आहेत. शर्मा यांनी यापूर्वी कॅनरा बँकेचे MD आणि CEO म्हणून नेतृत्व केले होते. नेक्स्ट आहे, 6वा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बंगळुरू, कर्नाटक. बंगळुरू, कर्नाटक येथे 6वा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव आयोजित करण्यात आला. हा महोत्सव 23 ते 25 जानेवारी 2025 दरम्यान आयोजित करण्यात आला. कृषी पारिस्थितिकीद्वारे कृषी अन्न प्रणालींचे परिवर्तन एक जागतिक दृष्टिकोन या थीमवरती परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. गिज जर्मनी आणि FIBL Switzerland या आंतरराष्ट्रीय संस्थांनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी सहकार्य केले. या परिसंवादात Germany, Switzerland, Spain, Australia, Kenya, Tanzania, Italy, Peru आणि इंग्लंडसह 10हून अधिक देशातील तज्ज्ञ सहभागी झाले होते. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने अलीकडेच 2025 हे समुदाय वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, UAE. UAEचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नाहयान यांनी हँड इन हँड या नाऱ्याअंतर्गत 2025 हे समुदायाचे वर्ष घोषित केले आहे. याचा उद्देश समाजात एकता, समावेश आणि सामाजिक एकता वाढवणे आहे. उपक्रम समुदाय सेवा आणि सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देणाऱ्या कार्यक्रमांवर भर देतो. नेक्स्ट आहे, बेलारूसमध्ये झालेल्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत कोण जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अलेक्झांडर लुकाशेन्को. जानेवारी 2025मध्ये अध्यक्ष अलेक्झांडर लुकाशेन्को यांनी सातव्यांदा देशाच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. ते 1994 पासून बेलारूसचे नेतृत्व करत आहेत. त्यांना 86.82% मते मिळाली आहेत. लुकाशेन्को हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे निकटवर्तीय मानले जातात. लुकाशेन्को हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे पुतीन यांचे निकटवर्तीय मानले जातात. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारत आणि इंडोनेशिया यांच्यात किती करार झाले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5 करार झालेले आहेत.
जानेवारी 2025मध्ये भारत आणि इंडोनेशिया दरम्यान 5 सामंजस्य करार करण्यात आले. तर हे कोणते करार आहेत बघा. आरोग्य क्षेत्रात सहकार्य, भारतीय तटरक्षक दल आणि इंडोनेशियन तटरक्षक यांच्यात सागरी सुरक्षा आणि सुरक्षेबाबत कराराचे नूतनीकरण, भारतीय औषध आणि होमिओपॅथीसाठी फार्माकोपिया आयोग आणि इंडोनेशियन अन्न आणि औषध प्राधिकरण यांच्यात पारंपरिक औषध गुणवत्ता हमीमध्ये सहयोग. चौथा आहे डिजिटल विकासाच्या क्षेत्रात सहकार्य आणि पाचवे आहे 2025 ते 28 या कालावधीसाठी दोन्ही देशांमधील सांस्कृतिक देवाणघेवाण कार्यक्रम. नेक्स्ट आहे इस्रायलमध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जितेंद्र पाल सिंग. जानेवारी 2025मध्ये भारत सरकारने जितेंद्र पाल सिंग यांची इस्रायलमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. जितेंद्र पाल सिंग हे 2020 पासून परराष्ट्र मंत्रालयातील पाकिस्तान, अफगाणिस्तान, इराण विभागाचे प्रमुख आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.